नमस्कार, मी धनश्री कडाळे.
नमस्कार, मी माधुरी कुमकर. I one news मध्ये आपलं स्वागत. श्री स्वामी समर्थ मठ कुसूर येथे सप्ताहाचे आयोजन केले होते. आज सप्ताहाची सांगता झाली. हरिभक्त परायण नामदेव महाराज हरड यांच्या कीर्तन सेवेने सप्ताहाची सांगता झाली. यावेळी प्रचंड भाविकांनी उपस्थिती लावली.
तसेच मठाची संपूर्ण सेवा बघणारे हरिभक्त परायण तुकाराम महाराज दुराफे यांच्याशी या पूर्ण सप्ताहाबद्दल चर्चा केली आहे I one न्यूजचे प्रतिनिधी अभिषेक वामन यांनी.
जरा सा छू लेने से जिसका हो जाए अपमान, जरा सा छू लेने से जिसका हो जाए अपमान, अंधी पूजा करने वाले ये कैसा भगवान। जात पात के इन झगड़ों में, जात पात के इन झगड़ों में काहे जन्म गवाया रे। कर ले जगत में प्यार सभी से, कोई नहीं है पराया रे, कोई नहीं है पराया रे। तुझ में राम मुझ में राम, सब में राम समाया रे। कर ले जगत में प्यार सभी से, कोई नहीं है पराया रे, कोई नहीं है पराया रे, कोई नहीं है पराया रे।
धन्यवाद भुवन जी प्रसाद जी।
दिल की बात आ गई जुबां पर, नहीं नजरों की धोखा है। दिल की बात आ गई जुबां पर, नहीं नजरों की धोखा है। मधुर मिलन की इस बेला को, मधुर मिलन की इस बेला को याद करे संसार। नामदेव महाराज तेरी तीन लोक में जय जयकार। नामदेव महाराज तेरी तीन लोक में जय जयकार। नामदेव सा दानवीर को याद करेगा जमाना, नामदेव सा दानवीर को याद करेगा जमाना। धरती से आकाश तक गूंजेगा ये तराना, धरती से आकाश तक गूंजेगा ये तराना। तेरे नाम की कलियां चुन चुन, तेरे नाम की कलियां चुन चुन, फिर मैं बनाऊं हार। नामदेव महाराज तेरी तीन लोक में जय जयकार। नामदेव महाराज तेरी तीनों लोक में जय जयकार, नामदेव महाराज तेरी तीनों लोक में।
विठ्ठल जय जय विठ्ठल.
आमचे सद्गुरू साई माऊली यांना कोटी कोटी वंदन करून आपल्या सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी साई माऊलींच्या आशीर्वादानं स्वामी समर्थ केंद्र आळेफाटा, स्वामी समर्थ केंद्र ओझर आणि स्वामी समर्थ केंद्र कुसूर ही तिन्ही केंद्र आपल्या सेवेसाठी कार्यरत आहेत. या ठिकाणी प्रत्येक जीव हा परब्रह्म स्वरूप असल्यामुळं प्रत्येक जीवामध्ये आम्ही स्वामी बघतो आणि त्या जीवाला आनंद देण्याचा प्रयत्न करतो, जीवाची सेवा करायचा प्रयत्न करतो. या ठिकाणी आळेफाटा केंद्रावर प्रत्येक गुरुवारी सकाळी साडेदहा वाजता आरती आणि खिचडीचा महाप्रसाद असतो. आळेफाटा केंद्रावर गुरुवारी साडेदहा वाजता या, आरती आणि खिचडीचा महाप्रसाद लाभ घ्या. ओझरला प्रत्येक गुरुवारी सायंकाळी सात ते आठ आरती असते, आठ वाजता सर्वांसाठी महाप्रसाद असतो. ओझरला या, विघ्नहर दर्शन करा, स्वामी समर्थ मंदिरावर या, आरती आणि महाप्रसाद लाभ घ्या. त्या ठिकाणी आपलं त्या ठिकाणी स्वागत असेल. तसंच कुसूर केंद्रावर प्रत्येक गुरुवारी आणि रविवारी दादा आपल्या प्रश्नोत्तराच्या कार्यक्रमातून आपली सेवा करत असतात. त्या ठिकाणी आलेल्या भाविकांना अल्पहार असतो. असं अशा पद्धतीनं अन्न हे पूर्ण ब्रह्म आणि अशा पद्धतीनं स्वामी समर्थ ह्या अन्नदानाच्या माध्यमातून आपल्याला भेटतात आणि आपला आत्मा तृप्त करतात. तर तिन्ही केंद्रांवर असे आपल्या जीवाला समाधान, आनंद आणि सुख देणारे हे कार्यक्रम चालू असतात. आपण नक्कीच आपलं केंद्र समजून त्या ठिकाणी येत चला आणि स्वामीमय जीवनाचा आस्वाद घेऊन सुखमय जीवन जगा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ दत्तमूर्ती प्राण प्रतिष्ठा तेरावा वर्धापन दिनानिमित्त श्रीमद देवी भागवत कथा ज्ञानयज्ञ, दुर्गा सप्तशती आणि सामुदायिक पारायण आणि चंडियाग याचा संपन्न झाला. कथा प्रवक्ते हरिभक्त विठ्ठल देवी शिंदे यांच्या सुमधुर वाणीतून हा कार्यक्रम संपन्न झाला. किल्ले शिवनेरीच्या कुशी शिवजन्मा पुण्य झालेल्या शिवाई देवीच्या कृपेने समर्थ कुसूर येथे वैकुंठवासी परमभक्त हरिभक्त परायण गुरुवर कोंडीबा डेरे यांच्या आशीर्वादाने परमपूज्य आमचे गुरुवर्य माऊली महाराज खोंड यांच्या प्रेरणेने तसेच हरिभक्त परायण गुलाब महाराज खालकर, हरिभक्त परायण नामदेव महाराज हरड, हरिभक्त परायण श्री अरुण महाराज कोलवडे, हरिभक्त परायण श्रीकांत महाराज श्रीकांत महाराज दुराफे, हरिभक्त परायण गुलाब महाराज भूतांबरे तसेच हरिभक्त परायण गजानन महाराज काळे, चरणदास महाराज साळवी यांच्या उपस्थित असेच असंख्य स्वयंभक्तांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम भाविकांच्या सहकार्याने हा कार्यक्रम उपस्थित झाला. आपण या कार्यक्रमाला तन मन धनाची मदत केली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. श्री स्वामी समर्थ आपल्याला सुखी ठेवो, त्याची कृपा आपल्यावर सदैव राहील अशी प्रार्थना श्री स्वामी समर्थ करतो आणि येथे थांबतो. श्री स्वामी समर्थ. ह्या वर्षी ह्या मंदिराची स्थापना एकोणीसशे पंच्याण्णव साली झाली. एकोणीसशे पंच्याण्णव आम्ही या मंदिराचं काम करत आहोत. दोन हजार तीन साली मंदिरात मूर्ती स्थापना झाली गणेश आणि दत्तात्रेयांची. दोन हजार नऊ नंतर देवी दुर्गा देवी, गायत्री देवी आणि गणेश स्थापना झाली आणि कलशारोहण संपन्न झाला. त्यानंतर आम्ही प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम करत असतो. वर्धापन दिनानिमित्त हा माघ शुद्ध प्रतिपदेपासून हा कार्यक्रम चालू होत असतो. या दिवशी अनेक धार्मिक कार्यक्रम केले जातात. अभिषेक, पूजा मंदिरात घेतले जातात. प्रत्येक ठिकाणी हवन केलं जातं. आतापर्यंत आम्ही ह्या यज्ञकुंडा या सप्ताहामध्ये दुर्गा सप्तशती पारायण, हवन, चंडीयाग, भागवत कथा, मल्हारी महात्म्य असे प्रत्येक वर्षी वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात. यावर्षी श्रीमद देवी भागवत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावर्षी या कार्यक्रमाला रोज संध्याकाळी सहा ते नऊ हा कार्यक्रम संपन्न होत असता रोज दोन एक हजार लोक या ठिकाणी असतात. तसेच संध्याकाळी महाप्रसादाचं नियोजन केलं जातं. या ठिकाणी बरेच लांबून भाविक येत असतात. येथे त्यांच्या समस्या सोडवल्या जातात, तसे त्यांना मार्गदर्शन सुद्धा केलं जातं. त्यामुळे हा परिसर आणि स्वामी समर्थ समर्थाची कृपा त्यांच्यावर खूप असेल अशी आम्ही ते स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करतो आणि स्वामी समर्थ या भाविकांना उदंड आयुष्य देवो अशी याचना करतो. स्वामी करते आणि थांबतो. श्री स्वामी समर्थ.
आजच्या या काल्याच्या कीर्तन कीर्तन सेवा ज्यांनी केली ते हरिभक्त परायण नामदेव महाराज हरड देखील आपल्या सोबत आहेत. महाराज, मी नेहमी अशा कार्यक्रमांना जेव्हा जातो तेव्हा ज्या कुणा महाराजांची सेवा असेल तेव्हा त्यांना मी नेहमी हा एकच प्रश्न विचारत असतो की आमची तरुणाई कुठेतरी वाहवत चालली, या तरुणाईला तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
तरुणांनी आईवडिलांचा आदर्श घ्यावा, साधू संतांचं मार्गदर्शन घ्यावं आणि आज या ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम संपन्न होत आहे ते हरिभक्त परायण या जुन्नर तालुक्याचे सुपुत्र तुकारामजी महाराज दुराफे. खरंच मला नवल वाटतं. मी पूर्ण भारत देश फिरतो, जगद्गुरू शंकराचार्य असतील, विश्वगुरू असतील, धर्मगुरू असतील, यांच्या सान्निध्यात माझ्या जवळचे आणि अतिशय जवळचे संबंध आहेत. पण मी ज्या वेळेला हे कार्यक्रमाचं रूपरेषा पाहत असतो त्यापैकी मला वाटतं हे आंतरराष्ट्रीय लेवलवरती हा कार्यक्रम दुराफे महाराज करतात याचं मला अभिमान आहे, आनंद वाटतो. शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये असे कार्यक्रम जर आपण संपन्न केले आणि तरुणांना पैशाची प्राप्ती, पैशाची वृद्धी, पैशाचा संचय आणि पैशाचा योग्य वापर व्हावा अशी दिशा जर दिली तर त्यांची दशा होणार नाही. सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी, सर्व संप्रदायाचे लोक सर्व भेद विसरून एकत्र येऊन हे कार्य संपन्न करतात. यापेक्षा जगामध्ये मोठं कार्य, मोठं सत्कार्य कोणतं असेल असं मला आश्चर्य वाटतं आणि ते तुकाराम महाराज या ठिकाणी करतात. हे स्वामी समर्थ भक्तगण या ठिकाणी अत्यंत प्रेम, तन मन धनाने सेवा करतात. मी त्या कार्याला पाहून भारावून गेलो आहे, मला आनंद झालेला आहे. हे परमेश्वरा, तुकाराम महाराज आणि त्यांच्या भक्तगणांना, सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना दीर्घ आयुष्य लाभो आणि गुण्यागोविंदाने महाराष्ट्रच नव्हे तर भारतामध्ये शांतीचा प्रचार व्हावा, हीच माझी छत्रपती शिवाजी महाराज शिवाई देवीच्या चरणी माझा नमस नमस्कार असेल, साष्टांग दंडवत असेल. आणि स्वामी समर्थांना मी विनंती करेल, यांना आयुष्य दे, दीर्घ आयुष्य दे आणि सर्वांना कष्ट करण्याची ताकद दे आणि मुलांना चांगले संस्कार देण्याची ताकद आपल्या आईवडिलांनी संतांनी द्यावेत. हीच आपली संस्कृती आहे, हेच आपलं कार्य आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय सुंदर प्रकारचं नियोजन या ठिकाणी खरं तर पाहायला मिळते. आपल्यासोबत अजूनही इथले काही सेवक आहेत. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीचं नियोजन आहे, साधारणतः किती भाविक रोज येतात?
गेली ह्या कार्यक्रमाचं नियोजन करत असताना दोन महिन्यापासून या कार्यक्रमाची तयारी सुरू होती. मग अनेक तीन तीन चार चार मिटिंगा होतात. पंचवीस तीस किलोमीटरच्या ब परिसरातून आपले भाविकगण या ठिकाणी येतात आणि मग मिटिंगचं नियोजन होतं. प्रत्येक कार्य प्रत्येकाला वाटून दिलं जातं, नियोजन असतं. स्वयंपाकघराची व्यवस्था वेगळ्या कक्षाकडे असते, देणगी कक्ष वेगळा असतो, पार्किंगची सुविधेसाठी काही सेवक मंडळी निवडली जातात. अशा अनेक प्रकारच्या दोन महिन्यापासून मिटिंगा होतात आणि मग ज्यांना ज्यांना जे काम वाटून दिलेलं असतं त्याप्रमाणे ते कार्य चोखपणे बजावतात. म्हणून एवढा मोठा कार्यक्रम आपण संपन्न करू शकतो. त्याचप्रमाणे मग या ठिकाणी येण्यासाठी अनेक गाडीचे चालक मालक या ठिकाणी मदत करतात. त्यांना कॉन्ट्रीब्युशन स्वरूपात आम्ही पेट्रोलची डिझेलची निम्मी व्यवस्था देत असतो. त्याप्रमाणे मग महिला वर्ग बहुसंख्येने या ठिकाणी येतो आणि येताना त्यांच्याबरोबर ती लहान मुलं पण घेऊन जातात. आम्ही कार्यक्रमाला आल्यानंतर कमीत कमी दोन हजार लोकांचा समुदाय या ठिकाणी येतो आणि स्वामीमय होऊन जातो. त्यानंतर मग घरापर्यंत जाताना आम्ही त्यांची काळजी घेतो. नवे नवे त्यांच्या गाडी मालकांना चालकांना आम्ही फोन करून रात्री विचारतो की आपण व्यवस्थित पोहोचला का नाही, एवढ्यापर्यंत त्यांची काळजी आम्ही घेत असतो. आणि असा बहुसंख्येनं हा स्वामी वर्ग या ठिकाणी येतो आणि सर्व परम कार्य स्वामींचं केलं आहे. आणि पुढच्या वर्षापर्यंत म्हणजे गेली दहा वर्षाचा बायोडाटा आमच्याकडे सगळं तयार आहे. त्याचप्रमाणे राजकीय क्षेत्रातील, धार्मिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर या ठिकाणी येत असतात. त्याचप्रमाणे आताच या रोडचंही पण व्यवस्था करण्याचं राजकीय क्षेत्रातील लोकांनी मंजूर केलेलं आहे. कारण या ठिकाणचा परिसर तीन ते चारच लोकांची वस्ती असणारा या परिसरामध्ये दोन हजार लोकांचा जनसमुदाय फक्त स्वामींमुळेच येत असतो आणि म्हणून स्वामींवर नितांत श्रद्धा असणाऱ्या ह्या दोन ते अडीच हजार लोकांसाठी काही अन्नदाते असतात, त्याचप्रमाणे अनेक प्रकारचं सौजन्य करणारे देणगीदार असतात, यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम संपन्न होत असतो.
निश्चितच खरं तर सहकार्यातून कुठलंही कार्य उभं राहत असतं. असं सहकार्याच्या माध्यमातून अखंड हरिनाम सप्ताहाचं हे खरं तर कार्यक्रम ही सर्व मंडळी या ठिकाणी भरवत असतात. अतिशय सुंदर नियोजन आणि सुंदर कार्यक्रम आज आपल्याला कुसूर या ठिकाणी पाहायला मिळाला. कॅमेरामॅन राजेश आमले, मी अभिषेक, Eye One News, Kusur.